नेहमी लक्षात ठेवा, तुमची ध्येय आणि स्वप्न जास्त महत्त्वाची आहेत. ध्येयांवर लक्ष केंद्रित ठेवा, कारण स्वप्नांच्या मागे न लागता जग तुम्हाला विचलित करण्यासाठी पुरेसे आहे. हे वाक्य केवळ प्रेरणादायी वाटत असले तरी मानसशास्त्रात यामागे खोल विचार, संशोधन आणि अभ्यास आहे. माणसाचे अस्तित्व हे केवळ श्वास घेण्यापुरते मर्यादित नसून काहीतरी करून दाखवण्याच्या इच्छेने भरलेले असते. म्हणूनच ध्येय आणि स्वप्न या गोष्टी माणसाच्या मानसिक, भावनिक आणि बौद्धिक आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतात. नंबर एक, ध्येय असण्याचे मानसशास्त्रीय महत्त्व. ध्येय म्हणजे जीवनाला दिशा. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमधील मानसशास्त्रज्ञ कॅरॉल ड्वेक यांच्या संशोधनानुसार ध्येय असलेले लोक अधिक सजग, प्रेरित आणि समाधानी असतात. कारण ध्येय हे व्यक्तीच्या आंतरिक शक्तीला दिशा देते. ते मानसिक गोंधळ आणि द्विधा मनस्थितीपासून संरक्षण करतं. ध्येय मानसिक आरोग्य राखते. ध्येय ठरवल्यामुळे व्यक्ती आपल्या भविष्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहतो. एका संशोधनानुसार ज्यांना दीर्घकालीन ध्येय असतात त्यांना नैराश्य, चिंता आणि आत्मसंदेह कमी प्रमाणात जाणवतो, कारण त्यांना वाटतं की त्यांच्या आयुष्यात काहीतरी मोलाचं आहे. स्वप्नांचे भावनिक मूल्य. स्वप्न म्हणजे आत्मविश्वासाचा आरसा. स्वप्न पाहणं ही काही अवास्तव गोष्ट नसून ती आत्मविश्वासाची पहिली पायरी आहे. डॉक्टर मार्टिन सेलिगमन यांच्या पॉझिटिव्ह सायकॉलॉजी या शाखेतील अभ्यास दर्शवतो की स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तींना त्यांच्या क्षमतेवर अधिक विश्वास असतो. स्वप्न जीवनात रंग भरतात. जेव्हा आपण काही मोठं स्वप्न पाहतो तेव्हा आपल्या मनात आनंद, उत्साह आणि प्रेरणा उत्पन्न होते. स्वप्न हे आपल्या नकारात्मक भावना, दुःख, अपयश, चिंता यांच्यावर उपचार करण्याचं काम करतं. ध्येय आणि स्वप्न यांच्या पूर्ततेसाठी लागणाऱ्या मानसिक कौशल्यांचा अभ्यास. सुसंगतता, कन्सिस्टन्सी. ध्येय आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी मानसिक सुसंगतता गरजेची असते. एखादा व्यक्ती सततच मार्ग बदलत असेल तर त्याचा आत्मविश्वास खचतो. सुसंगतता हे मेंदूच्या प्रीफ्रंटल कॉर्टेक्सच्या कार्यक्षमतेशी निगडीत आहे, जी नियोजन, निर्णय आणि एकाग्रतेसाठी जबाबदार असते. विलंबित समाधानाची क्षमता, डिले ग्रॅटिफिकेशन. स्टॅनफोर्डचा प्रसिद्ध मार्शमेलो एक्सपेरिमेंट दाखवतो की जी मुले आजच्या लहान आनंदापेक्षा उद्याच्या मोठ्या आनंदासाठी थांबू शकतात ती पुढे जाऊन अधिक यशस्वी होतात. ही क्षमता ध्येयपूर्तीसाठी अत्यावश्यक आहे. सामाजिक दबाव आणि विचलन. इतरांचे मत एक मानसिक सापळा. जेव्हा आपण आपली स्वप्न आणि ध्येय बाजूला ठेवून इतरांच्या अपेक्षानुसार जगतो तेव्हा आत्मसन्मानावर परिणाम होतो. मानसशास्त्रज्ञ कार्ल रॉजर यांचं सेल्फ थेअरी असं सांगतं की व्यक्तीचं खरं सुख हे ॲक्च्युअल सेल्फ आणि आयडल सेल्फ यांमधील अंतर कमी असण्यात असतं. इतरांच्या मताप्रमाणे आयुष्य जगताना हे अंतर वाढतं. कंपॅरिझन ट्रॅप, तुलनात्मक मानसिकता. इंस्टाग्राम, फेसबुक यांसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सतत इतरांच्या जीवनाशी तुलना केल्याने आपल्या ध्येयांविषयी संभ्रम निर्माण होतो. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या अहवालानुसार सोशल मीडियाचा अतिप्रयोग आपल्या लक्षात न येता आत्मसंशय निर्माण करतो आणि आपली ध्येय विसरली जातात. स्वप्नपूर्तीसाठी लागणारी मानसिक ऊर्जा.
इंट्रिन्सिक मोटिवेशन, अंतप्रेरणा. एडवर्ड डिकाय अँड रिचर्ड रॅन यांच्या सेल्फ डिटर्मिनेशन थेअरीनुसार जेव्हा माणूस आपल्या मनापासून काही करतो, जसे चित्रकला, लेखन, संगीत, तेव्हा त्याचं मानसिक समाधान खूप जास्त असतं. बाह्य बक्षिसांपेक्षा स्वतःच्या इच्छेने प्रेरित होणं हे अधिक दीर्घकालीन यश देते. रेझिलियन्स, तग धरण्याची क्षमता. ध्येय गाठताना अडथळे येणारच, पण ज्या व्यक्तीमध्ये तग धरण्याची मानसिक ताकद असते त्या व्यक्ती अपयशानंतरही पुन्हा उभे राहतात. रेझिलियन्स म्हणजे केवळ सहन करणे नव्हे, तर संकटातही शिकत राहणे. मानसशास्त्रीय प्रयोग आणि उदाहरणे. विक्टर फ्रँकल, जीवनाचा अर्थ आणि ध्येय. विक्टर फ्रँकल हे ऑस्ट्रियन न्यूरोलॉजिस्ट होते जे हॉलोकॉस्टमध्ये वाचले. त्यांच्या मॅन सर्च फॉर मिनिंग या पुस्तकात त्यांनी नमूद केलंय की ज्यांना आयुष्यात काही उद्दिष्ट असतं ते कठीण प्रसंगातही टिकून राहतात. त्यांनी लोगोथेरपी या मानसोपचार पद्धतीची मांडणी केली, ज्यात जीवनाच्या अर्थावर लक्ष केंद्रित केलं जातं. हार्वर्ड लॉंगिट्युडिनल स्टडी या ऐंशी वर्षाच्या दीर्घकालीन अभ्यासातून असं आढळलं की ज्यांनी आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित केलं आणि नातेसंबंध जोपासले ते मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या अधिक निरोगी राहिले. आपल्या ध्येयांना आणि स्वप्नांना प्राधान्य देण्यासाठी काही मानसशास्त्रीय उपाय. ध्येय स्पष्ट करा, क्लॅरिटी ऑफ गोल. ध्येय स्पष्ट असेल तर आपली मानसिक ऊर्जा त्याच दिशेने केंद्रित होते. SMART goal, specific, measurable, achievable, relevant, time bound हे तंत्र वापरा. व्हिज्युलायझेशन, दृश्य कल्पना. एखादं ध्येय गाठल्याचं तुम्ही डोळ्यांसमोर स्पष्ट पाहिलं तर मन ते शक्य मानायला लागतं. यामुळे मानसिक अडथळे कमी होतात. पॉझिटिव्ह ॲफर्मेशन, सकारात्मक वाक्यांचं पुनरुच्चारण. मी माझं स्वप्न गाठू शकतो, माझं ध्येय मला प्रेरणा देतं अशी वाक्य रोज मनाशी म्हणाल तर आत्मविश्वास वाढतो. टाइम ब्लॉकिंग, ध्येयांसाठी वेळ राखून ठेवा. वेळेचं नियोजन हे मानसिक स्पष्टतेसाठी अत्यंत आवश्यक आहे. चुकीच्या दिशेला वळू नये यासाठी सावधगिरी. ध्येय कोण ठरवतं? हे ध्येय खरंच तुमचं आहे का की समाज, पालक किंवा मित्रांच्या अपेक्षेचं फळ, याचा विचार करणे आवश्यक आहे. अन्यथा चुकलेल्या ध्येयासाठी झटल्यावर निराशा येते. ओव्हर अचिव्हमेंट आणि त्याचे दुष्परिणाम. अतिस्पर्धा आणि सक्सेस ऑब्सेशन यामुळे नैराश्य, तणाव, एकटेपणा वाढतो. म्हणूनच स्वप्नांच्या मागे धावताना स्वतःला विसरू नका. प्रेरणादायी उदाहरणं. डॉक्टर बाबा आमटे, दुष्काळ भागातील अत्यंत खडतर प्रवास, लोकांच्या मनात दडलेल्या अंधश्रद्धेतून प्रवास आणि क्षयरोग या आजारावर केलेली प्रचंड मेहनत आणि सेवा. म्हणून आज अखंड महाराष्ट्र त्यांना आज सन्मानाने ओळखतो.
Doctor A P J Abdul Kalam. ते एक मध्यमवर्गीय कुटुंबातून आले होते, पण स्वप्न मोठी होती. त्यांची श्रद्धा होती, "Dreams are not what you see in sleep, dreams are what don't let you sleep." ध्येय आणि स्वप्न या केवळ शब्द नाहीत, तर प्रत्येकाच्या जीवनात स्थैर्य, अर्थ, आनंद आणि प्रेरणा देणारे मानसिक आधारस्तंभ आहेत. मानसिक आरोग्य, आत्मसन्मान आणि भावनिक स्थैर्य यांचं मूळ या ध्येयांमध्ये आहे. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, तुमची ध्येय आणि स्वप्न जास्त महत्त्वाची आहेत, कारण तीच तुमचं खऱ्या अर्थाने आयुष्य घडवतात. आपली स्वप्न आणि ध्येय हीच आपली खरी ओळख आहेत. तीच जपा, जोपासा आणि सतत त्यांच्यासाठी काम करत राहा, कारण त्यांच्याशिवाय आयुष्य केवळ एक सर्व्हायवल ठरतं, जगणं नव्हे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.